मित्रांनो, मनोहर काका कुलकर्णी उर्फ मनोहर भिडे यांनी एक वादग्रस्त विधान केलेलं आहे. दांडिया खेळणं म्हणजे हांडगेपणा असं त्यांनी म्हटलेलं आहे. परंतु लक्षात ठेवा, त्यावर आलेल्या कॉमेंट या अत्यंत संपूर्ण महाराष्ट्राला विचार करायला लावणाऱ्या आहेत. बघा, त्यामध्ये काय कॉमेंट आहे. एक जण लिहितो, तो लिहितो, मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे ब्राह्मणवादी आहेत. त्यांना सर्व लोकांनी एकत्र येऊन आनंद उत्सव केलेला आवडत नाही. त्यांना जाती धर्मात भांडणं लावून भेद निर्माण करणं आवडतं. मित्रांनो, दुसऱ्याची एक कॉमेंट आहे, तो म्हणतो, म्हणूनच धारकऱ्यांनी आपापले दांडिये काढून एकमेकाबरोबरच खेळले पाहिजेत. मित्रांनो, तिसरी अजून एक कॉमेंट आहे, त्या महिला आहेत, त्या लिहितात, हा गुजराती खेळ आहे. मित्रांनो, चौथी एक कॉमेंट आहे, तो करतो, आंब्याच्या पैदाशीला दांडियाचा आनंद कसा माहीत असेल. मित्रांनो, चौथी एक कॉमेंट आहे, तो म्हणतो, दांडिया नावाचा धंदेवाईक प्रकार ही हल्लीची लागण आहे. देवीच्या उपासनेच्या नावावर काटा लगा गाण्यावर नाचणाऱ्यांना नाच्याच म्हणावं लागणार. देवींची उपासना मुळात गरबा आणि टिपऱ्या खेळून भक्तिभाव जागृत करून केली जाते. हिचं मूळ सनातन संस्कृती आहे. भिडे गुरुजी बोलले त्यात चुकीचं काही नाही. त्यांनी हिंदूंना मार्गदर्शन केलेलं आहे. इतरांनी यात पडू नये, त्यांचा काही संबंध नाही. एकदम बरोबर बोलले असं अजून एक कॉमेंट आहे. मित्रांनो, अजून एक कॉमेंट आहे, ते लिहितात, मुळात गरबा नृत्य सौराष्ट्रामध्ये संस्कृतीचा उत्सव आहे. गुज्जींनी त्याला धंदा केला, जसा लालबागचा राजा अंबानीने धंदा बनवला आहे. मित्रांनो, अजून एक कॉमेंट आहे, धाडसाने गुजरातला जाऊन बोला, गुजरातचा प्रमुख उत्सव आहे. मित्रांनो, अजून एक कॉमेंट आहे, गुरुजींनी जे बोलले ते बरोबर आहे, कारण दांडिया हा मुलींचा आणि स्त्रियांचा खेळ आहे. त्याचप्रमाणे कुस्ती काय मुलींचा खेळ आहे का? मित्रांनो, अजून एक कॉमेंट आहे, 32 मन सोन्याचे सिंहासन बनवण्यासाठी पैसा गोळा करणे, आपण ते न बनवणे हा हंडगेपणा आहे. मित्रांनो, अजून एक कॉमेंट आहे, सर्वात नालायक सोशल मीडिया आहेत, अर्थाचा अनर्थ करून लोकांना पेटवतात, समाजाला भडकवण्याचं काम करतात. मित्रांनो, अजून एक कॉमेंट आहे, एकदम बरोबर बोललेत. मीडियाला आणि पुरोगाम्यांना प्रत्येक वादग्रस्त वक्तव्य ठरवायचं असतं, त्यामुळे काय भुंकायचं ते भुंका. मित्रांनो, अजून एक कॉमेंट आहे, तो म्हणतो, खरोखरच हा माणूस प्रसिद्धीसाठी काही पण बरळतो. हा माणूस कधी उपोषणाला बसला आहे का समाजाच्या हितासाठी, तरुणांच्या रोजगारासाठी, शिक्षणासाठी, गद्दार करणाऱ्या राजकारणासाठी कधी उपोषण केलं आहे का? काही नाही, फक्त समाजातील युवकाचे मानसिक बिघडवणं. यांच्या हातून समाज उपयोगी कोणती कामं झालीत? हा स्वतंत्र सैनिक आहे का? स्वतंत्र कसं मिळालं? किती रक्तपात झाले? याचे काही या माणसाला देणं आहे का? तरुणांना थोडं विचार करा, दुसऱ्याला जगवा तर देश पुढे जाईल. मित्रांनो, अजून एक कॉमेंट आहे, सर्व धर्म एकत्र येऊन आनंदाने राहतात, हे 3.5% वाल्यांचं मोठं दुखणं आहे. धर्माधर्मात भांडणं लावणं हे एकमेव धंदा आहे. भक्ती करा पण डोळे उघडे ठेवून, आलं का ध्यानात भक्तांनो? अजून एक कॉमेंट आहे, एवढं मात्र बरोबर बोलले मनोहर भिडे. नवरात्रीनंतर अनैतिक संबंधामुळे होणाऱ्या गर्भपाताच्या केसेस वाढतात.
सार्वजनिक गरब्यावर बंदीच घातली पाहिजे. अजून एक म्हणतो, हे मात्र म्हातारा योग्य बोलला. अजून एक म्हणतो, काय चूक आहे, बरोबर आहे. मित्रांनो, अजून एक कमेंट आहे, कालच फडणवीस साहेबांच्या लाडक्या चित्रा वाघ गरबा खेळल्या तर मग त्यांना आपण काय म्हणाल, कोडग्या. अजून एक म्हणतो सहमत. अजून एक म्हणतो, कोरटकर सोलापूरकर महाराजाबद्दल काय बोलले, तो हांडगेपणा नव्हता का, पण जातभाईबद्दल चिडचूप गुळणी धरायची. मित्रांनो, अजून एक कॉमेंट आहे, तुम्हाला कोणी सांगितलं गरबा खेळायला, तुमच्या आयुष्याचा गरबा झालाय भुर्जी. तरुणामध्ये जातीवाद पसरवणे, त्यांची माती भडकवणे, दंगली घडवून आणणे हेच धंदे आजपर्यंत केलेत तुम्ही. आता तरी सुधरा. गरबा हा गुजराती मारवाडी सामाजिक धार्मिक उत्सव आहे. तुम्ही कशाला जाताय तिकडे धोतर घालून दांडिया खेळायला? पहिल्यांदा भिडेचं समर्थन, योग्य बोलले. अजून एक कॉमेंट, म्हणजे आतापर्यंत भिडेचं त्यांनी समर्थन केलं नव्हतं, पहिल्यांदा केलं. अजून एक कॉमेंट, भिडे त्या मोदींना सांगा, कारण दांडिया हा गुजरातहून आलेला नृत्य प्रकार, महाराष्ट्रातील नाही. दांडिया हा रास क्रीडेतून आलेला कॉपी प्रकार आहे. अजून एक कॉमेंट, नवरात्र उत्सवात गुजरात राज्यात दांडिया आणि गरबा हे नृत्य त्यांची राज्याची खूप मोठी जुनी रूढी परंपरा, मोठी संस्कृती आहे आणि ही हिंदू संस्कृतीचाच भाग आहे आणि ती या पुऱ्या देशात पसरली आहे. परंतु मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे सर्वात मोठा ब्राह्मणवादी मनुवादी वृत्तीचा आहे. हे त्यांचे दांडियाबद्दलचे आपले महान विचार डायरेक्ट नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांना तात्काळ कॉल करून सांगणे आणि त्यांची ह्यावर मते घ्यावीत. परिणाम असा होईल, देवेंद्र फडणवीसला सांगून लागलीच गायब करून टाकतील ह्याला. हा किती दुस्वासी आहे माणूस आहे बघा. एक तर उर्फ खोटे नाव लावून जगतो, बहुजन समाजातील लोकांबद्दल आग ओकतोच, महापुरुषाबद्दल वाईट अपमानकारक बरळतो, पण ह्याला ब्राह्मणवादी मनुवादी RSS पुरस्कृत मोदी शहा आणि इथे देवेंद्र फडणवीस यांची सरकारी यंत्रणा काहीच करत नाही, कारण यांच्यावर या ब्राह्मणशाही मनुवादी राजकारण्यांचा मोठा वरदहस्त आहे. हे आपण यांच्यावर अगोदर वारंवार पाहिलेलं आहे. मित्रांनो, अजून एक कॉमेंट आहे, तुमचेच हांडगे टोप्या घालून पुण्यात बायकाबरोबर नाचतात, बडवा त्यांना दांडिया हा काय महाराष्ट्राचा उत्सव नाही, गुजरात्यांचे चाटुकार महाराष्ट्रात वाढत आहे. अजून एक कॉमेंट आहे, अरे भिड्या पहिले त्या चित्राताईला सांग, ती ठुमकते गरबा नाचते. अजून एक कॉमेंट, कशाला प्रतिक्रिया देताय, तसंही तुमचं कोणी ऐकत नाही, गप्प बसा की. अजून एक कॉमेंट, फडण 20 यांनी त्यांचे प्रमाणाच्या बाहेर लाड करून ठेवले, तुम्हाला हा खेळ योग्य वाटत नसेल तर तुम्ही खेळू नका, दुसऱ्यांना हांडगं संबोधणं योग्य आहे का? अजून एक, हा गुजराती माणसाचा अपमान आहे. अजून एक कॉमेंट, हा आमच्या हिंदू भावनेचा अपमान आहे, जागे व्हा. हेच वाक्य मुस्लिम, जैन, इतर धर्मियांनी काढलं असतं तर हिंदू खतरे में. अजून एक कॉमेंट, YZ Manya Kulkarni, सडक्या आंब्यातून सडकेच विचार येणार. अजून एक कॉमेंट, हा चुत्या मामीचे मुंबई बीचवर कपडे दिसले नाहीत, आपले ठेवायचे झाकून दुसऱ्याचं पाहायचं वाकून. अजून एक कॉमेंट, मोदी याचं ऐकतो आणि दुसऱ्या कानाने सोडून देतो. अजून एक, अरे मूर्ख, दांडिया अर्थ कळतो का तुला? अजून एक कॉमेंट, रोजच रंग वेगळा काय प्रकार आहे हा? अरे पागल, नवविधा भक्ती असते, ती भक्तीची 9 प्रकार आहेत. प्रत्येक दिवशी एक भक्ती प्रकार दाखवा लागतो. नवीनच फॅड आलंय, नवरंग अध्यात्मात याला काही महत्त्व नाही. भारतीय संस्कृतीमधील प्रत्येक सण हा कृषी संस्कृतीशी निगडीत आहे, म्हणून त्याचं वैज्ञानिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. आजकाल पर्यावरणचा विनाशकारी पायंडे पडलेत. कर्कश आवाज, आतिषबाजी, अनावश्यक खर्च, सर्व काही भांडवलदारांचे घर भरणं आणि आपलं घर रिकामे करणं असं चालू आहे. अजून एक कॉमेंट, महाराष्ट्रात पावसाने शेतकरी प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे, त्या ठिकाणी जाणार नाही, शेतकरी अडचणीत आहे हे दिसणार नाही. फक्त मराठा समाजाला चुकीचे वळण लावायचं. एक शाळा, कॉलेज किंवा गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल काढले का आहे का या ब्राह्मणवादी मनुवादी माणूस? अजून एक कॉमेंट, अरे हा अजून हाय होय. अजून एक कॉमेंट, नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचा आवडता खेळ गुजरात गुरुजी. अजून एक कॉमेंट, अरे हा हिंदू म्हणून समाजाला कलंक आहे. अजून एक कॉमेंट, याचं खरं नाव काय? हा खरंच हिंदू आहे का? जर हा असली हिंदू आहे तर जनतेला यांनी हिंदुत्वाची परिभाषा सांगावी, मग मी बाकीच्या विषयावर बोलावं. हा RSSचा भाडगा हिंदू हिंदूमध्ये वाद लावायचं काम करतो आणि हिंदुत्व सत्य की असत्य हे आता जनतेला प्रश्न पडत चाललाय. यांच्यासारख्या किड्यामुळेच हिंदुत्व, मराठी माणूस, महाराष्ट्र आणि भारत देश संपवण्याचं काम सुरू झालं. विचार करा, असल्या घाणींनी त्यांची जागा कधीच दाखवणार. जर आपला धर्म वा आपला विचार हे आपले लोक वाचवायचे असतील तर या RSSच्या विचाराचे हरामी लोक पहिले संपवा, देश वाचवा, महाराष्ट्र वाचा, मराठी माणूस वाचवा. जय महाराष्ट्र, जय किसान, जय महाराष्ट्र इंडिया. अजून एक कॉमेंट, बरोबर आहे त्यांचं, कारण कोणीही येतं आणि काहीही करून जातात, बोलून जातात. देश विकत आहे हे दिसत असून सगळे शांत आहेत. असल्यानं का तुडवत नाही म्हणून हे निर्लज्ज आहे. अजून एक कॉमेंट, भंगार खेळ आहे. खरं तर हा खेळ फक्त महिलांसाठी योग्य आहे, पण महिला पुरुष एकत्र दांडिया खेळणं म्हणजे दांड्याची सोय करणं. अजून एक कॉमेंट, मनोहर कुलकर्णी आज काय दंगल घडवण्याचे प्रयत्न कोण करतोय, पण प्रत्येक वेळी अपयश होतंय. पोरांची माती भडकवण्याचं काम हा मनोहर कुलकर्णी करतोय. मनोहर कुलकर्णी यांनी किती मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला होता, आपल्या मराठा बांधवांनी लक्षात घ्यायला पाहिजे. त्यांचं त्याला बघू द्या. मित्रांनो, अशा पद्धतीच्या कॉमेंट आहेत. जवळपास 70 ते 80% कॉमेंट या मनोहर भिडे उर्फ कुलकर्णी यांच्या विरोधामध्ये आहेत, काही समर्थनामध्ये आहेत. असा एकंदर कॉमेंटचा बाजार आहे. यावरून बहुतांशी हिंदू हे मनोहर कुलकर्णींच्या विरोधामध्ये आहे, हाच यातून निष्कर्ष निघतो. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.